पै योग्यता जे म्हणिजे ते प्राप्तीची अधीन जाणीजे, काजे योग्य होऊनी कीजे ते आरंभिले फळे. ओवी आहे तीनशे चाळीस, अध्याय आहे सहावा. आणि तरी तैसी येथ काही सावियाची केणी नाही आणि योग्यतेची काही खाणी असे. ओवी आहे तीनशे एक्केचाळीस, अर्थात अध्याय आहे सहावा. सहाव्या अध्यायात भगवंतांनी अर्जुनाला ध्यान योग सांगितला. तो ऐकल्यानंतर अर्जुनाच्या मनात आले की अरे, हा योग साधणे कोणालाही सहज शक्य होणार नाही असे वाटते, कारण यात खूपच अडचणी आहेत आणि असा योग साधायला त्या व्यक्तीची तशी योग्यता किंवा पात्रता सुद्धा असायला हवी ना, आणि आपल्याजवळ ती आहे की नाही हे ज्याचे त्याला तर कळतच नाही. मग अर्जुन भगवंतालाच विचारतो की हा योग कोणाला साध्य होतो, त्यासाठी ती योग व्यक्ती योग्य आहे की नाही हे कसे कळणार, हे कोण ठरवणार? यावर भगवंत हसले आणि म्हणाले, अरे योग्यता अशी काही वेगळी वस्तू नाहीये की ती कुणीतरी कुणाला तरी द्यावी. त्याच्यासाठी प्रत्येकाने आपण प्रयत्न करून ती प्राप्त करून घ्यायला लागते. ही योग्यता एखादी वस्तू नसल्यामुळे त्याच्या काही कुठे खाणी नाहीत की ती खाण आपली काढली आणि त्यातनं त्या योग्यता आहे ती सगळ्यांना वाटली. तर योग तर आपली योग्यता आपण सिद्ध करण्याचीच गोष्ट आहे. अशीच आपली योग्यता पेशवाईच्या काळात प्रभुण्यांच्या रामने सिद्ध केली. त्याचे असे झाले की या रामचे वडील चांगले शिकले सवरलेले वेद जाणणारे शास्त्री होते. त्यांचे पुण्यासारख्या मोठ्या शहरात खूप नाव होते. प्रत्यक्ष पेशव्यांनी त्यांची विद्वत्ता पाहून त्यांच्या कानात भिकबाडी घातली होती. पण काय झाले, हा राम अगदी लहान असतानाच ते देवाघरी गेले. आता रामचे पितृछत्रही हरवले होते. त्याची आई व तो काहीसे आश्रितासारखे जगत होते. राम लहानपणी खूप हूड होता. त्याचे शिक्षणात तर मन लागत नसे. परिणाम कोणत्याच वेदपाठ वेदपाठ शाळेत तो जास्त दिवस राहू शकला नाही. वाया गेलेला हा शास्त्रींचा मुलगा मोठेपणी काय करणार असे लोक आता उघड उघडपणे बोलायला लागले. आता राम चांगला चौदा पंधरा वर्षाचा झाला होता. दरम्यानच्या त्या काळात प्रथेप्रमाणे त्याचे लग्न सुद्धा झाले होते. आई आणि पत्नी यांची जबाबदारी घ्यायला हवी होती, म्हणून काहीतरी कामधंदा शोधायला हवा असा विचार करून त्याने एका सावकारांकडे काम करायला सुरुवात केली. तेथे पडेल ते काम करणारा तो हरकाम्या गडी झाला.
एक दिवस काय झाले की सावकार बाहेरून आले. त्यांना पाय धुण्यासाठी पाणी त्यांच्या पायावर घालावे लागे. रामला हे काम सुद्धा करावेच लागे. त्या दिवशी सहज पायावर पाणी घालताना त्याचे लक्ष सावकारांच्या कानातल्या त्या सुंदर भिगबाळीकडे गेले. अर्थात कामातनं लक्ष विचलित झाले. पाण्याची धार पायाऐवजी भलतीकडेच पडली. ते पाहून सावकार चिडले, म्हणाले, राम्या, तुझं लक्ष कुठे आहे? तेव्हा हा सत्यवचनी राम म्हणाला, खरं सांगू का, आपल्या कानातल्या भिगबाळीकडे मी बघत होतो. आता हे ऐकल्यावर तर सावकार आणखी चिडले. ते म्हणाले, अरे भिकारड्या पाणक्या, तू कानातल्या भिगबाळीचे स्वप्न पाहतोस की काय? अरे तुझी लायकी तरी आहे का रे त्याकडे बघण्याची सुद्धा? रामला फार वाईट वाटले. त्याच्या वडिलांच्या कानातील ती भिगबाळी त्याला आठवली. आता झालेला हा अपमान त्याच्या हृदयाला स्पर्श करून गेला. बोललेले शब्द त्याला वर्मी लागले होते. हातातील पाण्याचा तांब्या तसाच खाली ठेवून तो सावकारांच्या वाड्याबाहेर पडला. घरी आला. भिकारड्या, पाणक्या हे सावकारांचे शब्द सतत त्याला आठवत होते. ते कानात घुमत होते, मनाला वेदना देत होते. त्या दिवशी त्याला दुसरे काही सुचत नव्हते. आईने विचारले तर हा काही बोलेना. मात्र सायंकाळी त्यांनी मनाशी एक निश्चय केला. रात्री आई आणि पत्नी झोपल्यानंतर हा हळूच उठला, आईच्या पायांना स्पर्श केला, नमस्कार केला आणि त्या रात्रीच्या अंधारात घराबाहेर पडला. सकाळ झाली, राम कोठे दिसेना. <clears throat> सगळीकडे चौकशी केली पण रामचा काही पत्ता लागेना. रात्री घराबाहेर पडलेला हा राम सतत चालत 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 पुण्याच्या वेशी बाहेर पडला. उत्तर दिशेला चालत राहिला. नदीवर आंघोळ करून कोणी काही दिले तर खायचे, नाही तर चालत राहायचे. असे चालत चालत तो शेवटी काशीला पोचला. त्यावेळी काशीला अनेक वेदपाठशाळा होत्या. तिथे वयाच्या सहाव्या सातव्या वर्षापासून विद्यार्थी शिकायला येत होते. त्याने अगदी धाडस करून एका वेदपाठशाळेत प्रवेश केला. तिथल्या आचार्यांना वंदन केले आणि म्हणाला की मी शिकायला आलो आहे, तुम्ही मला शिकवाल का? तुमच्या वेदपाठशाळेत मला प्रवेश द्याल का? आता हे असे पाहिल्यावर ते आचार्य म्हणाले, अरे थांब, तू लांबून आलायस कुठनं तरी, तू जरा वेळ थांब, या मुलांना हा पाठ शिकवून मग मी तुझ्याशी बोलतो. मग आचार्यांनी हातातले काम पूर्ण केले आणि ते राम जवळ आले. त्यांनी त्याला विचारले की कुठून आलास रे बाळा?
राम म्हणाला, मी पुण्याहून. नाव काय तुझे? तो म्हणाला, माझं नाव राम प्रभुणे. शिक्षण काय झाले आहे का? तो म्हणाला, नाही नाही, काहीच नाही. अरे मग तुला आता काही शिकवणे फार अवघड आहे. तुझ्या वयाची मुले कितीतरी पुढे गेलेली आहेत, त्यांचे खूप शिक्षण झाले आहे. तुला या पाठशाळेत प्रवेश देता येणार नाही. रामला फार वाईट वाटले, त्याची निराशा झाली. पण तो निराश होऊन स्वस्थ बसला नाही. त्याने काशीतल्या अनेक पाठशाळांमध्ये विचारणा केली, पण त्याला तिथे प्रत्येक ठिकाणी नकारच मिळाला. आता काय करायचे? शिक्षण घेतल्याखेरीज इथून परत जायचे नाही असा पक्का निश्चय करूनच तो तिथे आला होता. मग त्याने काय केले की एका वेदपाठशाळेच्या बाहेर तो गपचूप बसायचा किंवा उभा राहायचा. गुरुजी एक एक गोष्ट मुलांना संथा देऊन शिकवत असत. तो पाठ पुन्हा पुन्हा म्हणून मुले पाठ करत असत. हा तिथेच पाठशाळेच्या बाहेर कुठेतरी उभे राहून ते ऐकू लागला. मुलांबरोबर म्हणू लागला. रात्री सगळीकडे निजानीज झाली की हा बाहेर एखाद्या झाडाखाली बसून सर्व शिकवलेले आठवून ते म्हणत राहिला आणि पाठ करत राहिला. असे बरेच दिवस गेले. एक दिवस मध्यरात्री तो पाठांतर करीत होता. त्याचा आवाज ऐकून गुरुजींना जाग आली. आता इतक्या रात्री कोण पाठांतर करतंय? अरे काय चाललंय काय? असे म्हणून ते उठले आणि पाहण्यासाठी बाहेर आले. त्यांच्या हातात एक छोटा दिवाही होता. ते शोध घेत घेत इकडे तिकडे पाहत होते. तर एका झाडाखाली बसून तल्लीनतेने हा राम शिकवलेले म्हणत होता. गुरुजी त्याच्याजवळ आले. त्यांनी त्याला हाक मारली, तरी याचे लक्ष नव्हते. मग गुरुजींनी पुन्हा एकदा हाक मारली आणि म्हणाले, अरे राम, तू एवढे पाठांतर करायला कुठे शिकलास रे? मग त्याने सर्व काही सांगितले. तेव्हा गुरुजी त्याला म्हणाले की थांब, आता तू माझ्याबरोबर आतमध्ये चल. गुरुजींनी त्याला अगदी हाताला धरून आत नेले आणि म्हणाले की आजपासून मी स्वतः तुला सर्व काही शिकवीन. आता तू अगदी शांतपणे झोप. मग दुसऱ्या दिवसापासून रामचे शिक्षण सुरू झाले. रामची शिक्षणातील प्रगती चिकाटी पाहून कित्येक वेळा गुरुजी त्याला एकट्याला सुद्धा संथा द्यायचे, त्याच्याकडून म्हणून घ्यायचे. असे करता करता रामचे शिक्षण पूर्ण झाले. आज यशस्वी विद्यार्थ्यांना पदवी मिळणार होती. राम आज शास्त्री झाला होता. सर्वांमध्ये त्याचे विशेष कौतुक झाले. तो न्यायशास्त्रात पारंगत झाला होता. आता तो न्यायाधीश म्हणून गौरवला गेला. शास्त्री पदवी शाल पांघरून गुरुजींनी त्याचे अभिनंदन केले. त्याला मनापासून आशीर्वाद दिला.
आता रामचा रामशास्त्री झाला होता. तो पुण्यात परत आला. आई आणि पत्नी दोघींना आनंद झाला. त्यांचा आनंद शब्दात वर्णन करण्याजोगा नव्हता. रामशास्त्री आता पुण्याचे मुख्य न्यायाधीश झाले होते. जे जमणार नाही, होणार नाही असे वाटत होते ते सर्व रामशास्त्रींनी प्रत्यक्षात करून दाखविले होते. म्हणजेच योग्यता प्राप्तीच्या अधीन आहे हे ज्ञानदेवांचे म्हणणे खरोच त्यांनी खरं करून दाखवले. अगदी अशीच गोष्ट आपल्याला माहिती आहे की व्याकरणकार भगवान पाणिनींची आहे. त्यांच्या हातावर शिक्षणाची रेषा नाही असे गुरुजींनी सांगितले तेव्हा निराश न होता ती शिक्षणाची रेषा मी माझ्या हातावर माझ्या कर्तृत्वाने उमटवीन असा निश्चय करून पाणिनींनी शिक्षण घेतले आणि जगातले पहिले व्याकरणकार म्हणून ते प्रसिद्ध पावले. अशी ही जी योग्यतेची गोष्ट आहे, तर भगवंतांनी सांगितलंय की योग्यतेची काही खाणी नसेल तर ती प्रत्येकाने प्राप्त करून घ्यायची गोष्ट आहे आणि योग्यता ही प्रत्येकाच्या अंगी असतेच, ती प्रत्येकाने ओळखून त्यासाठी प्रयत्न करून ती सिद्ध करावी लागते.